नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी रमेश अशोक सरोदे, पुणे मनपा इंग्रजी माध्यम शाळा क्रमांक ब्याण्णव बी, चव्हाण नगर, औंध, पुणे. आज आपण पाहत आहोत पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता आठवी, पेपर क्रमांक एक आणि याचा विषय आहे मराठी. मराठी विषयामध्ये आपण आज पाहणार आहोत कार्यात्मक व्याकरणातील घटक, शब्दांच्या जाती, विकारी व अविकारी. चला तर या घटकाविषयी सविस्तर आपण जाणून घेऊ. यामध्ये प्रथमतः शब्द म्हणजे काय हे पाहणे गरजेचं आहे. तर शब्द म्हणजे अर्थपूर्ण अक्षर समूहाला शब्द असे म्हणतात. तर वाक्य म्हणजे अर्थपूर्ण शब्द समूहाला वाक्य असे म्हणतात. आणि शब्द आणि वाक्य या दोन्हींना खूपच या ठिकाणी महत्त्व आहे शब्दांच्या जातीमध्ये, कारण शब्दांच्या जाती म्हणजे प्रत्येक शब्द वाक्यात वेगवेगळ्या प्रकारचे काम किंवा कार्य करतो आणि त्या कार्यावरूनच त्या शब्दाचे आठ प्रकार पडतात. या शब्दांच्या प्रकारांनाच शब्दांच्या जाती असे म्हटले जाते. तर या ठिकाणी शब्दांच्या आठ जाती आहेत आणि या शब्दांच्या आठ जातीवरूनच त्याला शब्दांच्या जाती असे म्हटले जाते. शब्दांच्या आठ जाती आहेत, ते आपण पुढील प्रमाणे पाहू. तर या शब्दांच्या जाती यामध्ये दोन गट पडतात. विकारी शब्द त्यालाच आपण सव्यय असे म्हणतो आणि अविकारी शब्द त्याला आपण अव्यय असेही म्हणतो. विकारी शब्द म्हणजे काय, तर जे शब्द वाक्यात उपयोगात आणताना त्यामध्ये काही बदल होतो त्या शब्दांना विकारी शब्द असे म्हणतात. तर अविकारी शब्द म्हणजे काय, तर जे शब्द वाक्यात उपयोगात आणताना त्यामध्ये काहीही बदल होत नाही त्या शब्दांना अविकारी शब्द असे म्हणतात. म्हणजेच काय, तर वचन, लिंग, काळ यानुसार ज्या शब्दांमध्ये बदल होत असतो ते विकारी शब्द आणि लिंग, वचन, काळ यानुसार अ ज्या शब्दांमध्ये बदल होत नाही ते अविकारी शब्द, असे दोन शब्दांच्या जातीमध्ये प्रकार पडतात. आता विकारी शब्द कोणते, तर त्यामध्ये एक आहे नाम, दोन सर्वनाम, तीन विशेषण आणि चार क्रियापद. हे चार शब्द विकारी आहेत. तर क्रियाविशेषण अव्यय, उभयान्वयी अव्यय, शब्दयोगी अव्यय आणि केवळ प्रयोगी अव्यय हे चार अविकारी शब्द आहेत.
आणि शब्दांच्या जातीमध्ये आपण या ठिकाणी सविस्तररित्या जे घटक आहेत त्याविषयी माहिती घेत आहोत. प्रथमतः यामध्ये विकारी शब्द, जे बदल होणारे शब्द असतात त्यामध्ये कोणते घटक आहेत त्यांची माहिती या ठिकाणी पाहूया. यामध्ये पहिला आहे नाम. नाम म्हणजेच कोणत्याही व्यक्ती, वस्तू, प्राणी, ठिकाण, भावना इत्यादींना दिलेले जे नाव असते त्याला नाम असे म्हटले जाते. आणि या नामाचेही काही प्रकार आहेत. त्यामध्ये सामान्य नाम. सामान्य नाम म्हणजे काय, तर वस्तू, व्यक्ती इत्यादींना दिले जाणारे सर्वसामान्य नाव त्यास सामान्य नाम म्हणतात आणि यातून विशिष्ट जातीचा बोध होतो. उदाहरणार्थ देश, मुलगा, पक्षी इत्यादी. नामाचा पुढील प्रकार आहे विशेष नाम. यामध्ये प्राणी, व्यक्ती, वस्तू इत्यादींचे विशिष्ट नाव म्हणजे विशेष नाम होय. उदाहरणार्थ रोहन, मुंबई, हरिद्वार, सिंह, कोकिळा इत्यादी. पुढील नामाचा प्रकार आहे धातुवाचक नाम. मूळ धातूपासून बनलेल्या नामास धातुवाचक नाम असे म्हणतात. उदाहरणार्थ वाघ पासून वागणे, पळ पासून पळणे. पुढील नामाचा प्रकार आहे भाववाचक नाम. वस्तू, प्राणी इत्यादींमधील भावना, गुणधर्म यांची माहिती होते त्यास भाववाचक नाम असे म्हणतात. उदाहरणार्थ शांतता, हुशारी इत्यादी. शब्दांच्या जाती नाम या घटकावर आधारित शिष्यवृत्ती परीक्षेसाठी वेगवेगळ्या स्वरूपाचे किंवा प्रकारचे प्रश्न येत असतात आणि ते कोणते असतात, त्यामध्ये वाक्यात एकूण किती नामे आली आहेत, नाम असलेला शब्द कोणता, नाम नसलेला पर्याय निवडा, रिकाम्या जागी योग्य नामाची निवड करा, या आणि अशा वेगवेगळ्या स्वरूपातील प्रश्न शिष्यवृत्ती परीक्षेसाठी विचारलेले असतात. या ठिकाणी शब्दांच्या जातीतील विकारी शब्द दुसरा आहे सर्वनाम. सर्वनाम म्हणजे नामाऐवजी किंवा नामाच्या जागी वापरल्या जाणाऱ्या शब्दास सर्वनाम असे म्हणतात. या सर्वनामाचेही काही प्रकार आहेत. यामध्ये पुरुषवाचक सर्वनामे मी, आम्ही, आपण, स्वतः, तू, तुम्ही, तुला, तुम्हाला, तुम्हास, तुझा, तुमचा, तुझे, तुमचे, तुझ्यात, तुमच्यात अशी पुरुषवाचक सर्वनामे आहेत. दुसरा प्रकार आहे दर्शक सर्वनामे. हा, ही, हे, ह्या, तो, ती, ते, त्या अशी दर्शवणारी सर्वनामे असतात.
पुढील प्रकार आहे प्रश्नार्थक सर्वनामे. यामध्ये कोण, काय, केव्हा, कधी, कोणाला, कोणास, कोणी, कोणता, कोठे याद्वारे प्रश्न विचारले जातात. पुढील सर्वनामाचा प्रकार आहे संबंधी सर्वनामे. जो, जी, जे, ज्या यामधून संबंध दर्शविला जातो. पुढील सर्वनामाचा प्रकार आहे सामान्य किंवा अनिश्चित सर्वनामे. कोण, काय, कोणास, कोणता इत्यादी वाक्याच्या शेवटी प्रश्नचिन्ह नसताना आलेली सर्वनामे. या ठिकाणी प्रश्नार्थक सर्वनामे यामध्ये आपण हेच शब्द वापरतो प्रश्न विचारण्यासाठी, परंतु जेव्हा वाक्याच्या शेवटी प्रश्नचिन्ह नसते त्यावेळेस ते सामान्य किंवा अनिश्चित सर्वनामे असतात. आणि सर्वनामातील शेवटचा प्रकार आहे आत्मवाचक सर्वनामे. आपण स्वतः, उदाहरणार्थ तो आपणहून माझ्याकडे आला, म्हणजे या ठिकाणी आपणचा अर्थ स्वतः असा होतो, त्याला आत्मवाचक सर्वनामे असे म्हटले जाते. शब्दांच्या जातीतील जो सर्वनामे हा घटक आहे यावर आधारित शिष्यवृत्ती परीक्षेसाठी कोणत्या प्रकारचे प्रश्न असतात, तर यामध्ये वाक्यात किती सर्वनामे आली आहेत, वाक्यातील सर्वनाम ओळखा, सर्वनाम असलेला पर्याय निवडा, नामाऐवजी कोणते सर्वनाम येईल, रिकाम्या जागी येणारे योग्य सर्वनाम निवडा. शब्दांच्या जाती विकारी शब्दामध्ये पुढील घटक आहे विशेषण. आणि विशेषण म्हणजे काय, तर नामाबद्दल विशेष किंवा जास्त माहिती सांगणारे शब्दास विशेषण असे म्हणतात. या विशेषणाचेही काही प्रकार आहेत. यामध्ये पहिला गुण विशेषण, ज्या शब्दाने नामाचा कोणताही गुण किंवा विशेष दाखवला जातो त्यास गुण विशेषण असे म्हणतात. उदाहरणार्थ बोरे आंबट आहेत. पुढील विशेषणाचा प्रकार आहे संख्या विशेषण. ज्या शब्दाने नामाच्या संख्येचा बोध होतो त्यास संख्या विशेषण असे म्हणतात. उदाहरणार्थ दहा मुले. पुढील विशेषणचा प्रकार आहे सार्वनामिक विशेषण. यामध्ये सर्वनामापासून बनलेल्या विशेष नामास सार्वनामिक विशेषण म्हणतात. उदाहरणार्थ मी, माझा, तो, त्याचा. आणि पुढील सर्व यामध्ये विशेषणाचा प्रकार आहे धातुसाधित विशेषण. मूळ शब्द किंवा धातूपासून बनलेल्या शब्दास धातुसाधित विशेषण असे म्हणतात. उदाहरणार्थ हस पासून हसरा आणि बोल पासून बोला. तर विशेषणाचे असे चार प्रकार आहेत.
शिष्यवृत्ती परीक्षेसाठी विशेषण या घटकावर आधारित कोणत्या स्वरूपाचे किंवा प्रकारचे प्रश्न असतात, त्यामध्ये नामासाठी लागू पडणारे विशेषण, नामासाठी लागू न पडणारे विशेषण, वाक्यात विशेषण नसणारा पर्याय, वाक्यातील विशेषण ओळखा, रिकाम्या जागी येणारे विशेषण निवडा, अशा प्रकारचे प्रश्न त्या ठिकाणी दिलेले असतात. दिलेले विशेषण कोणत्या नामासाठी आले आहे यासारखे आणि याच्यापेक्षाही वेगळ्या स्वरूपाचे प्रश्न देखील शिष्यवृत्ती परीक्षेमध्ये विचारलेले असतात. शब्दांच्या जातीमधील पुढील विकारी शब्द आहे क्रियापद. क्रियापद म्हणजे वाक्याचा अर्थ पूर्ण करणाऱ्या किंवा क्रिया दर्शविणाऱ्या शब्दास क्रियापद असे म्हणतात. या क्रियापदाचे सुद्धा काही प्रकार आहे. यामध्ये पहिला आहे सकर्मक क्रियापद. सकर्मक क्रियापद म्हणजे या प्रकारात वाक्याचा अर्थ पूर्ण करण्यासाठी कर्माची आवश्यकता असते. उदाहरणार्थ गवळी धार काढतो, या वाक्यात धार हे कर्म आहे, म्हणजेच गवळी काढतो याला अर्थ राहत नाही, त्या ठिकाणी धार हे कर्म आवश्यक असते, म्हणून यास सकर्मक क्रियापद असे म्हणतात. पुढील क्रियापदाचा प्रकार आहे अकर्मक क्रियापद. या प्रकारात वाक्याचा अर्थ पूर्ण करण्यासाठी कर्माची आवश्यकता नसते. उदाहरणार्थ मी रस्त्यात पडलो या वाक्यात क्रिया कर्त्यावर होते, त्यामुळे कर्माची गरज नाही. आणि शिष्यवृत्ती परीक्षेमध्ये क्रियापद या घटकावर कोणत्या स्वरूपाचे किंवा प्रकारचे प्रश्न आहेत, त्यामध्ये वाक्यातील क्रियापद ओळखणे, कंसातील क्रियापदाचे योग्य रूप वाक्यात वापरा, क्रियापद नसणारा शब्द निवडा, दिलेल्या शब्दांमधील एकूण क्रियापदे किती, क्रियापद असणारा शब्द निवडा. शब्दांच्या जाती यामध्ये आता आपण अविकारी शब्द पाहत आहोत आणि अविकारी शब्दामध्ये म्हणजे जे शब्द बदल होत नाही यामध्ये आहे क्रियाविशेषण अव्यय. क्रियाविशेषण अव्यय म्हणजे क्रियापदाविषयी विशेष माहिती किंवा अधिक माहिती सांगणाऱ्या शब्दास क्रियाविशेषण अव्यय असे म्हणतात. यामध्ये क्रियाविशेषण अव्ययाचे काही प्रकार आहेत. पहिला आहे स्थलवाचक क्रियाविशेषण, क्रियेचे ठिकाण दर्शवते, उदाहरणार्थ चोहीकडे, वर. पुढचा आहे कालवाचक क्रियाविशेषण, जे क्रियेची वेळ दर्शवते, उदाहरणार्थ उद्या, तूर्त.
पुढचा आहे रीतिवाचक क्रियाविशेषण. क्रियेची रीत दर्शवते. उदाहरणार्थ जलद, पटकन. आणि पुढचा आहे परिमाणवाचक क्रियाविशेषण, जो क्रियेचा परिमाण किंवा संख्या दर्शवते. उदाहरणार्थ भरपूर, खूप. या क्रियाविशेषण अव्ययावर आधारित शिष्यवृत्ती परीक्षेसाठी विचारले जाणारे प्रश्नांचे स्वरूप किंवा प्रकार अशा प्रकारे आहे. वाक्यातील क्रियाविशेषण अव्यय ओळखा, क्रियाविशेषण नसलेला पर्याय निवडा, काळ, ठिकाण, परिमाण इत्यादी दर्शवणारे क्रियाविशेषण, दिलेला शब्द क्रियाविशेषण म्हणून वापरता येईल, अशा स्वरूपाचे प्रश्न या ठिकाणी असतात. शब्दांच्या जातीमधील पुढील अविकारी शब्द आहे शब्दयोगी अव्यय. शब्दाला जोडून येणाऱ्या शब्दांना शब्दयोगी अव्यय असे म्हणतात. उदाहरणार्थ पासून, पूर्वी, मागे, कडे, वर, खाली असे शब्द झाडाखाली, झाडासमोर इत्यादी असे जोडून येतात. आणि ही शब्दयोगी जे अव्यय आहेत ही अव्यय शब्दाला जोडून आली तरच ती शब्दयोगी अव्यय असतील. शब्दयोगी अव्ययावर आधारित कोणते प्रश्न किंवा कोणत्या स्वरूपाचे प्रश्न शिष्यवृत्ती परीक्षेसाठी येतात, यामध्ये कोणत्या वाक्यात शब्दयोगी अव्यय आले आहे, वाक्यातील शब्दयोगी अव्यय कोणते, दिलेले कोणते अव्यय शब्दयोगी अव्यय म्हणून येणार नाही आणि कोणत्या शब्दाला शब्दयोगी अव्यय जोडता येणार नाही. पुढील शब्दांच्या जातीमध्ये अविकारी शब्द आहे उभयान्वयी अव्यय. दोन शब्द किंवा वाक्य जोडणाऱ्या शब्दांना उभयान्वयी अव्यय असे म्हणतात. उदाहरणार्थ व, किंवा, आणि, पण, परंतु याद्वारे दोन वाक्य किंवा दोन शब्द जोडले जातात. आकाशात ढग जमा झाले परंतु पाऊस पडला नाही. आकाशात ढग ढग जमा झाले होते, पाऊस पडला नाही, ही दोन वाक्य परंतु याने जोडलेली आहेत. मी, श्याम व राहुल फिरायला जाणार आहोत. या ठिकाणी तीन शब्द व या उभयान्वयी अव्ययाने जोडलेले आहेत. उभयान्वयी अव्ययावर आधारित शिष्यवृत्ती परीक्षेसाठी जे प्रश्न असतात ते वाक्यातील उभयान्वयी अव्यय ओळखा, उभयान्वयी अव्यय नसलेला शब्द कोणता, कोणते उभयान्वयी अव्यय वापराल, उभयान्वयी अव्यय असलेला पर्याय निवडा.
शब्दांच्या जातीमध्ये पुढील अविकारी शब्द आहे केवल प्रयोगी अव्यय. आपल्या भावना व्यक्त करणाऱ्या उद्गारवाचक शब्दांना केवल प्रयोगी अव्यय म्हणतात. यामध्ये आपल्या भावना कोणत्या कोणत्या असतात तर हर्षदर्शक आणि त्यासाठी केवल प्रयोगी अव्यय कोणते आहे तर वाहवा, आहाहा. पुढील भावना आहे शोकदर्शक आणि केवल प्रयोगी अव्यय आहे अरे रे, अगं आई ग. पुढील भावना आहे आश्चर्यदर्शक आणि केवल प्रयोगी अव्यय अब ब, बाप रे. पुढील भावना आहे संमतीदर्शक आणि अव्यय आहे ठीक, अच्छा. पुढील भावना आहे तिरस्कारदर्शक आणि अव्यय आहे छी, थू, हट. पुढील भावना आहे प्रशंसादर्शक, शाबास, छान हे केवल प्रयोगी यासाठी वापरतात. आणि पुढील भावना आहे मौनदर्शक, त्यासाठी चूप, चिडीचूप हे केवल प्रयोगी अव्यय वापरतात. केवल प्रयोगी अव्ययामध्ये लक्षात ठेवण्याजोगी गोष्ट म्हणजे उद्गारवाचक शब्दापुढे नेहमी उद्गारवाचक चिन्ह असणे आवश्यक आहे, तरच ते केवल प्रयोगी अव्यय ठरू शकते. केवल प्रयोगी अव्ययावर आधारित शिष्यवृत्ती परीक्षेसाठी जे प्रश्न असतात त्यामध्ये केवल प्रयोगी अव्ययाचा प्रकार कोणता, केवल प्रयोगी अव्यय ओळखा, रिकाम्या जागी येणारे केवल प्रयोगी अव्यय कोणते, रिकाम्या जागी कोणत्या प्रकारचे केवल प्रयोगी अव्यय वापराल, अशा स्वरूपाचे प्रश्न त्यामध्ये विचारले जातात. तर या ठिकाणी अशा प्रकारे आपण शब्दांच्या जाती या घटकामध्ये विकारी शब्द म्हणजेच सव्यय, म्हणजे ज्या शब्दामध्ये लिंग, काळ, वचन याप्रमाणे बदल होत असतो, तर अविकारी शब्द म्हणजे अव्यय ज्यामध्ये लिंग, काळ, वचन प्रमाणे कोणताही बदल होत नाही असे शब्द पाहिलेले आहेत. विकारी शब्दामध्ये नाम, सर्वनाम, विशेषण, क्रियापद हे चार शब्द येत असतात. आपण त्या ठिकाणी त्यांच्या व्याख्या, त्यांचे प्रकार, उदाहरणं आणि त्यावर आधारित शिष्यवृत्ती परीक्षेसाठी कोणत्या स्वरूपाचे प्रश्न येतात ते पाहिलेले आहे. त्याचबरोबर अविकारी शब्दांमध्ये क्रियाविशेषण अव्यय, उभयान्वयी अव्यय, शब्दयोगी अव्यय, केवल प्रयोगी अव्यय हे प्रकार किंवा हे घटक पाहिलेले आहेत आणि त्यांच्या व्याख्या, उदाहरणं आणि त्यावर आधारित कोणत्या स्वरूपाचे प्रश्न शिष्यवृत्ती परीक्षेसाठी येतात हे सुद्धा या ठिकाणी पाहिलेलं आहे. आशा आहे की हा घटक आपल्याला व्यवस्थितरित्या समजलेला असेल. धन्यवाद.